महाराष्ट्रात कधी नव्हे एवढी महत्त्वाची मोठी योजना महायुती सरकारने राबवली. मुख्यमंत्री लाडकी बहीण माझी योजना, त्यानंतर युवा रोजगार योजना, शेतकऱ्यांचं कर्जमुक्ती, नंतर शेतकऱ्यांची वीजमाफी. यानंतर महाराष्ट्रात कोणत्या पक्षाला सर्वाधिक जास्त जागा मिळतील? आपला एका महिन्यानंतरचा दुसरा सर्वे. 2 महिने झाले राज्यात खूप मोठ्या हालचाली घडतायत, खूप मोठ्या योजना राबवल्या जात आहेत. मग येणाऱ्या विधानसभेत कोणत्या पक्षाला किती मिळणार जागा, हा आपला दुसरा सर्वात मोठा सर्वे. सगळ्या योजनानंतर धक्कादायक कोणता पक्ष बॅकफूटवरती, राज्यात सत्तांतर होतंय का, या सगळ्यांचा आढावा आपण घेतलाय. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या मनात नेमक्या कोणत्या पक्षाला सर्वाधिक जागा आहेत, सध्या सर्वे सांगतोय काय महाराष्ट्रातील योजनानंतर. पहिला पक्ष होतोय बहुजन विकास आघाडी. हितेंद्र ठाकूर यांचा पक्ष पालघर जिल्ह्यापुरताच मर्यादित असला तरी त्यांच्या 2 जागा या भागात येतील, 2 आमदार त्यांचे निवडून येतील असा हा प्राथमिक सर्वे सांगतोय. यामुळे सध्या हितेंद्र ठाकूर यांची ताकद पालघर जिल्ह्यात जास्तच असल्याचं सध्या दिसतंय. त्यामुळे हा महायुतीसाठी सर्वात मोठा झटका बसू शकतो, कारण की त्यांच्या विरोधातच हितेंद्र ठाकूर निवडणूक लढत आहेत. त्यामुळे हा पहिला झटका आहे. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे MIM. MIMला महाराष्ट्रात 2 जागा मिळतील. संभाजीनगर, भिवंडी, मुंबईसह काही भागामध्ये सध्या अधिराज्य गाजवणारा हा पक्ष सध्या महाराष्ट्रामध्ये 2 जागांवरती लीड करतोय. त्यामुळे आगामी विधानसभेला याचा काँग्रेसला फटका बसू शकतो. जर वैयक्तिकरित्या हे उभे राहिले तर मात्र महाविकास आघाडीला यांचा फटका बसू शकतो असा प्राथमिक अंदाज सर्वे सांगत आहे. त्यामुळे या 2 जागा नेमक्या कोणत्या असतील त्या पाहाव्या लागतील. त्यानंतर मित्रांनो, पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. प्रकाश आंबेडकर यांचा वंचित पक्ष यांना महाराष्ट्रात एकच जागा मिळेल, ती अकोल्यातील. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीने काय कमवलं, काय मिळवलं हे त्यांना विचार करायला लावणारी गोष्ट आहे. महाविकास आघाडीसोबत जाऊन त्यांना बरेच आमदार खासदार निवडून आणता आले असते, परंतु त्यांनी तो नकार दिला आणि आता मात्र त्यांच्या आमदारकीला देखील सर्वात मोठा धक्का बसतोय. प्रकाश आंबेडकर पुढील काही दिवसात कोणता निर्णय घेतात यावर देखील त्यांच्या आमदारांची संख्या अवलंबून राहील. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय ते म्हणजे शेतकरी संघटना. राजू शेट्टी यांची शेतकरी संघटना महाराष्ट्रात एका जागेवरती लीडवरती आहे, एक जागा जिंकू शकते. प्रत्येक वेळेस धरसोड वृत्ती, काही वेळेस महाविकास आघाडी, काही वेळेस महायुती, काही वेळेस स्वतः, अशा वेगवेगळ्या त्यांनी योजना राबवल्या, मात्र त्यांना कुठे यश मिळालं नाही. अखेर त्यांचाच पक्ष फुटला.
तुपकरांसह खूप मोठ्या प्रमाणात पक्षांची हानी झाली आणि आता मात्र राजू शेट्टी बॅकफुटवर गेल्याचं समजतंय. महाविकास आघाडीत जर आले तर त्यांना मोठा फायदा होईल, परंतु सध्या नेमकं काय होईल ते पाहावं लागेल. त्यानंतर बच्चू कडू यांची प्रहार संघटना. बच्चू कडू यांची प्रहार संघटना 3 जागा आता कमवते. गेल्या वेळच्या सर्वेमध्ये त्यांना 2 जागा होत्या, मात्र बच्चू कडूंनी घेतलेला सरकार विरोधाचा आक्रमक पवित्रा त्यांना कुठेतरी तारतो आहे यातून दिसतंय. त्यामुळे बच्चू कडू यांचं संभाजीनगरचं आंदोलन, मुंबईतील आंदोलन, या आंदोलनामुळे त्यांच्या जागा आता कुठेतरी वाढताना दिसत आहेत. यामुळे बच्चू कडू महायुतीतील मोठा अडथळा ठरू शकतात का, हा देखील मोठा प्रश्न आहे. मनसे, राज ठाकरेंची मनसे महाराष्ट्रात 9 जागांवरती आमदार विजयी करू शकते. गेल्या वेळेस त्यांना 4 जागा होत्या, मात्र राज ठाकरे यांनी महायुतीच्या विरोधात घेतलेली भूमिका, कालच त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलेलं स्पष्टीकरण, लाडकी बहीण योजना हे पैसे कितपर्यंत पोहोचतील, किती महिने राहतील, हा त्यांचा महायुती सरकारला सवाल. यामुळे आता राज ठाकरे यांच्यावर देखील सध्या जनता मेहरबान होते. 9 जागांवरती ते महाराष्ट्रात आमदार जिंकू शकतात असा प्राथमिक अंदाज आहे. मात्र याचा महाविकास आघाडीला फटका बसू शकतो असा अंदाज सांगतोय. अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवारांना महाराष्ट्रात 17 जागाच मिळतील. अजित पवारांना जवळजवळ 27 जागांचा फटका महाराष्ट्रात बसू शकतो अशी शक्यता आहे. लाडकी बहीण योजना राबवली, मात्र वेगवेगळ्या योजना आणल्या, मात्र शरद पवारांनी सध्या महाराष्ट्रामध्ये केलेलं कमबॅक पाहता अजित पवारांना आता आमदार जिंकून आणणं खूप कठीण झालंय. त्यामुळे शरद पवार पुन्हा एकदा तरुण अवस्थेत दिसतात आणि अजित पवार पुन्हा बॅकफुटवर जाताना दिसतात, हा यांच्यातील फरक आहे. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी पक्ष. शरद पवारांनी गेल्या 2 महिन्यामध्ये पायाला भिंगरी लावून संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढलाय आणि शरद पवारांचा स्ट्राईक रेट पाहता अजित पवारांच्या तुलनेत शरद पवारांना महाराष्ट्रात 47 जागा जिंकता येतील असा सर्वे सांगतोय. हा पवारांचा सर्वात मोठा मास्टर स्ट्रोक आणि अजित पवारांना विचार करायला लावणारी गोष्ट म्हणजेच शरद पवार त्यांच्या 3 पट आमदार संख्या जास्त निवडून आणू शकतायत असा सध्या हा कल सांगत आहे. म्हणजेच शरद पवार अजूनही महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठा नेता असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट होत आहे. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे शिंदेगटाची शिवसेना. शिंदेगटाची शिवसेना यांना 23 जागा मिळत आहेत. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणल्यानंतर मात्र महिलांचा त्यांना एवढा तेवढासा प्रतिसाद मिळाला, मात्र मतांमध्ये त्याचं रूपांतर होताना दिसत नसल्याचं देखील हा सर्वे सांगत आहे. त्यामुळे त्यांना जवळजवळ 27 जागांचा फटका महाराष्ट्रात बसू शकतोय असं सर्वे सांगत आहे. त्यामुळे नेमकं सरकार कोणाचं येईल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांभाळलेलं सरकार कसं होतं हा महाराष्ट्र विचार करतोय. आगामी काळात काय बदल होत आहेत, अजून जागा वाढतील का, हा देखील बघण्यासारखा विषय आहे. म्हणजेच काही दिवसानंतर पुन्हा एकदा सर्वे येईल, त्यामध्ये मुख्यमंत्री शिंदे यांचे आमदार वाढतील असा अंदाज राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय म्हणजे काँग्रेस. काँग्रेसने महाराष्ट्रामध्ये मुसंडी मारली आणि आता विधानसभेला देखील काँग्रेस मुसंडी मारताना दिसत आहे. 57 जागांवरती काँग्रेस लीडवरती राहू शकते. काँग्रेससह महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या विदर्भासह उत्तर महाराष्ट्रात काँग्रेसचा दबदबा राहील असा देखील हा सर्वे सांगत आहे. विदर्भात भाजपच्या नाकीनऊ आणून काँग्रेस पुन्हा एकदा लीडवरती राहील असा अंदाज आहे. 57 आमदार येणे म्हणजेच काँग्रेससाठी नक्कीच उत्साहाची बातमी असू शकते असा सर्वे सांगत आहे. यामुळे आगामी काळात हा महायुतीला बसणारा दुसरा झटका म्हणावा लागेल. त्यानंतर भाजपाने ज्यांनी महाराष्ट्रात दोन मोठे प्रादेशिक पक्ष फोडून सध्या आपल्याच पक्षाचं वाटोळं करून घेतलंय का असा सर्वे सांगत आहे. शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसला फोडल्यानंतर मात्र भाजपच्या महाराष्ट्रात जवळजवळ 50 जागांचं नुकसान त्यांना सहन करावं लागते काय असा सर्वे सांगत आहे. त्यामुळे भाजपला आता मनातून विचार करून नेमकं राज्यात राजकारण कसं करावं हा विचार करावा लागणार आहे. ठाकरेंसह शरद पवारांना त्रास देऊन राज्यात राजकारण करता येईल का हा देखील त्यांच्या नेत्यांसमोर सर्वात मोठा विचार करायला लावणारा प्रश्न आहे. आपण असंही कसं वाटतंय की नेमकं शिवसेना आणि राष्ट्रवादी फोडून भाजपने काय संबोधलं, आपणही आम्हाला सांगा. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना. ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणात मुसंडी मारताना दिसते. लोकसभेला काही जागांवरती ठाकरेंना जरी पराभव पत्करावा लागला असला तरी विधानसभेला 71 जागांपर्यंत उद्धव ठाकरे मजल मारू शकतात असा प्राथमिक अंदाज हा सर्वे सांगत असल्याचं सध्या दिसतंय. त्यामुळे ठाकरेंना महाविकास आघाडीमध्ये येऊन पुन्हा खूप मोठं स्थान मिळेल असाही हा सर्वे सांगतोय. जर ठाकरेंच्या एवढ्या जागा आल्या, पक्ष चिन्ह काही नसताना, तर उद्धव ठाकरेंनी सर्वात मोठं कमबॅक केलंय असं चित्र दिसेल. त्यामुळे आगामी काळात उद्धव ठाकरे महाराष्ट्राचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा दिसणार हे आता नक्की दिसू लागलंय. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारने राबवलेल्या विविध योजना त्यांचं मतामध्ये रूपांतर व्हायला अजून किती वेळ लागेल? निवडणुका लांबतील का? महाराष्ट्रात पुन्हा कोण करेल कमबॅक, महायुतीचा मुख्यमंत्री की उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री? आपणही आपल्या प्रतिक्रिया द्या. महाराष्ट्रात आपणास कोणता मुख्यमंत्री हवाय? नेमकं राज्यात चाललंय काय? ठाकरे जिंकतील की पुन्हा एकदा फडणवीस बाजी मारतील? आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.